आता बातमी आहे जळगावमधून. रावेर लोकसभा मतदारसंघाची सध्या जोरदार चर्चा आहे आणि त्याला कारण ठरलं गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना दिलेलं आव्हान. तसंच हे आव्हान स्वीकारून महाजनांनीच रावेरमधून आपल्या विरोधात उभं राहावं असं प्रतिआव्हान खडसेंनी महाजनांना दिलं आहे. तसंच आपण स्वतः निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असल्याची प्रतिक्रियाही खडसेंनी दिली आहे.
सरकारचं सगळ्यात अपयशी ठरलेलं सरकार आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे.
बरं, त्याला खडसेंना म्हणा आता निवडणुका जवळ आहेत, तुम्ही उभे राहा, लोकसभेला उभे राहा, विधानसभेला उभे राहा, म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं आणि यश कोणाचं आहे म्हणून. उगाच तोंडाचे वापस सोडू नका, मतदारसंघात एकदा निवडून द्या. आणि ते म्हणतात लोकसभेला उभं राहतोय, त्यांनी लोकसभेला उभं राहावं आणि निवडून देऊन दाखवावं.
हा चॅलेंज आहे त्यांना एक आपल्यावर पुन्हा.
चॅलेंज म्हणजे काय, प्रश्नच नाही. ते म्हणतात मी उभं राहतो, उभं राहतो, त्यांनी उभं राहावं लोकसभेला आणि निवडून दाखवावं.
रावेर रावेर.
मला एवढं म्हणायचं की गिरीश महाजन यांनी मला सांगा उभं राहा, यापेक्षा राज्याचे ते नेते आहे आणि एक 6 वेळा आमदार झाले तर आता काय राहिलं आमदारकीमध्ये? त्यामुळे 6 वेळा आमदार झाले, राज्याचे नेते आहेत, काय त्यांचा प्रभाव आहे सगळं महाराष्ट्रभरामध्ये. त्यामुळे गिरीश भाऊंनाच माझी विनंती आहे की लोकसभेपासून पळ कशाला काढता? तुमचं नाव पक्षी घेत राहतो. 6 वेळा 30 वर्षात तुम्ही आमदार आहे, राज्य मंत्रिमंडळाचं स्थान महत्त्वाचं आहे आणि अशा स्थितीमध्ये लोकसभा तुम्ही लढवूनच दाखवा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.